महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केले जात आहे महायुतीमधील बेजबाबदार मंत्र्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकलपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी आज कोपरगाव शहरात शिवसेना ठाकरे गटाने शहरातून तहसील कार्यालयावर पायी जनाक्रोश मोर्चा काढत तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच पत्ते खेळत महायुती सरकारच्या विरोधात अनोखे आंदोलन करत मायुती सरकारमधील मंत्र्यांचा निषेध नोंदविला आहे यावेळी शिवसैनिकांनी मायुतीच्या बेजबाबदार मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या या मंत्र्यांविरोधात कडक कारवाई करण्याची व त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी राज्यपालांकडे व मुख्यमंत्र्यांकडे तहसीलदार महेश सावंत यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे सदर मागणे मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला आहे यावेळी कोपरगाव शहरातील व तालुक्यातील शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज संपूर्ण महाराष्ट्रात माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात एक जन आक्रोश आंदोलन म्हणजे महाराष्ट्र सरकारमध्ये कलंकित आणि भ्रष्टाचार मंत्र्यांच्या विरोधात हा एक सुसंस्कृत महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवलं आहे ह्याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावर आलेली आहे की आजकाल म्हणजे या महाराष्ट्राने आतापर्यंत पूर्ण भारताला एक चांगली दिशा आणि चांगलं राज्य कशा प्रकारे असा ह्याचं का कायम मार्गदर्शन किंवा कायम पुढाकार घेतलेला आहे आणि आजच्या ह्या म्हणजे मी म्हणाले ह्या लोकांना कसली लाज वाटत नाही एक स्वतःला कृषी मंत्री म्हणजे आपल्या जवळच्याच तालुक्यातील कृषी मंत्री आणि तुम्ही बर विधानसभेत तुम्ही कमीत कमी तितक्या चार पाच लोक लाख लोकांचं लोकप्रतिनिधी करतात आणि तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा तिथे तुम्ही एक रम्मी खेळण्यात मग नाही आणि एक मंत्री बुवाबाजी करण्यात की मला स्वतःला मंत्रीपद मिळावं पालकमंत्री मिळावं म्हणून आगोरी पूजा करताना दिसत आहे आणि एक मंत्री चड्डी बनवण्यावर सिगरेट ओढत असताना बॅगा भरून नोटाचे बंडल त्याच्याकडे दिसत आहे व एक मंत्र्यांच्या अक्षरशः बावीस मुली ज्यांच्या डान्स बार मध्ये सापडल्या तरुण मुली त्याही म्हणजे ह्यांना आपला सुसंस्कृत महाराष्ट्र हा त्यांनी कुठे नेऊन ने ठेवलाय याची ह्याची स्वतःलाही त्यांना लाज वाटत नाही आणि बाकीच्या गोष्टी आम्ही एवढंच करतो की आज हे आमच्या कोपरगाव को शहर शिवसेनेतर्फे व तालुका शिवसेनेतर्फे आज तहसीलदारांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की या सगळ्या भ्रष्टाचार मंत्र्यांचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांची हकलपट्टी करावी ही सद्बुद्धी मुख्यमंत्री साहेबांना मिळून एवढीच देवाचरण प्रार्थना करतो एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित जनआक्रोश मोर्चामध्ये संबंध कोपरगाव तालुका आणि शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्वप्रथम मी या राज्य सरकारचा या ठिकाणी मनापासून निषेध करतो अत्यंत निर्लज्जपणे या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये कारभार सुरू आहे या कारभाराच्या विरोधात एक निषेध मोर्चा म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक बांधव या ठिकाणी सक्रिय झालो आणि खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेलो आहे ह्या आता हा आपण ज्या पद्धतीने निषेध मोर्चा केला आहे याची दखल जर राज्य सरकारने घेतली नाही आणि संबंधित भ्रष्ट मंत्र्यांना जर या राज्य कारभारात बाजूला केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हे आंदोलन अधिक तीव्र करेल आमचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ आपण सर्व जनतेने या ठिकाणी बघितलेला आहे अत्यंत सन्मानपूर्वक शेतकऱ्यांशी लीन होऊन आणि नम्रपणे त्यांनी कारभार या महाराष्ट्राचा केला या संपूर्ण जनतेला त्याचा माहिती आहे परंतु ह्या काळामध्ये त्या अडीच वर्षानंतर ज्या पद्धतीने राज्य सरकार कारभार करत आहे हा कारभार अत्यंत गलिच्छ आणि लीन लीन स्वरूपाचा आहे म्हणून माझी तमाम राज्य सरकारच्या जे पण प्रतिनिधी असतील आता माननीय तहसीलदार साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आम्ही त्यांनाही विनंती केलेली आहे की या बाबतीत आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन येत्या काळामध्ये राज्य सरकारमधले हे जे मंत्री असतील ज्यांच्याकडनं चुकीचं काम होत आहे या मंत्र्यांना तात्काळ आपण दूर करावं अशी या निमित्ताने मी विनंती करतो आणि राज्य सरकारला इशाराही देतो की येणाऱ्या काळामध्ये जर आपण याची दखल घेतली नाही तर शिवसेना हे आंदोलन अधिक उग्र स्वरूपाचं करेल अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो जय जय जे हिंद कोपरगाव शहर तसेच तालुका शिवसेनेच्या वतीनं काढण्यात आला या मस्तवाल आणि मंत्र्यांचं जे काही प्रकरण गेल्या दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून चालू आहे त्याची दखल या सरकारने आतापर्यंत घेतलेली नाही मुळात या राज्याचा जो आपला अन्नदाता आहे तो शेतकरी त्या शेतकऱ्याचं कर्जमाफी करायची त्याला झालेला त्रास त्याला वेळवर न मिळणारी मदत याकडे लक्ष न देता अशा मस्तवाल आणि मुजोर मंत्र्यांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करत आहे या सरकारमध्ये जी न्यायदेवता आहे ती न्यायदेवता कुठेतरी हरपलेली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे जी विधिमंडळ जे आपण एक मंदिर म्हणतो लोकशाहीचं पहिलं मंदिर म्हणजे विधिमंडळ त्या विधिमंडळामध्ये ना रमी नाही तर रमी नावाचा एक जुगार खेळला जातो याचा अर्थ काय तुम्ही जर कॅबिनेट मंत्र्या पदाचे मंत्री आहात त्या दर्जाच तुम्ही कुठंतरी भान राखलं पाहिजे त्याचप्रमाणे उघड पैशाचे देवाण घेवाण होते त्याचप्रमाणे ज्या देशामध्ये शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचे आपण भान राखलं पाहिले त्या मुंबईच्या आर्थिक राजधानीमध्ये डान्स बारची परवानगी देऊन स्वतः मंत्री त्या डान्स चे मालक होतात याच्या इतकी दुर्दैवी घटना आतापर्यंत या देशात घटलेली नाही आमची विनंती सरकारला ही आहे जर मंत्री जरी तुमचे असले तरी राज्य हे जनतेच आहे तुम्ही जरी सरकार म्हणून मुंबईच्या विधान भवनात आहे तर रस्त्यावरच राज्य खर विरोधी पक्षाच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हीच कळकळीची विनंती मान्य मुख्यमंत्री साहेबांना करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आज उपरगाव शिवसेनेच्या वतीने महाजन आक्रोश आंदोलन करण्यात आलं हे महाराष्ट्रातील जे महायुतीच भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट सरकार मधील जे विकृत मंत्री आहे म्हणजे विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे सोडून दिले आणि प्रमुख खेळत बसले काही मंत्री बुवाबाजी करण्यात मग नाही काही सिगरेट ओढण्यात नोटाचे बंडल गोळणा करण्यात मग नाही काही मंत्री त्यांच्या स्वतःच्या सत्तेचा गैरवापर करून स्वतःच्या डान्स वॉर्ड मध्ये महिला नाचवण्यात मग नाही अशा या सर्व भ्रष्ट मंत्र्यांचा आणि या महायुती सरकारचा आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या भ्रष्ट मंत्र्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगतोय किंवा विनंती करतोय का त्यांनी या अशा मूर्ख मंत्र्यांचे राजीनामे घेऊन सरकारची जी नाचक्की होती किंवा सरकारचं जे चरित्र आनंद उरलं अशा लोकांना यांनी लवकरात लो लवकर मंत्रिपदातून काढावं आणि त्यांचा राजीनामा घ्यावा एवढंच बोलतोय जय जय महाराष्ट्र